जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस येथे पर्यावरणपूरक होळी साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे फाल्गुन पौर्णिमेनिमित्त पर्यावरणपूरक होळीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील केरकचरा, झाडांची वाळलेली पाने, काटक्या एकत्र करून होळी पेटवण्यात आली. शाळेतील शिक्षक बाबुराव जमाले, कुबेर खोत, स्वाती पायमल यांनी होळीचे पूजन केले. मुख्याध्यापक कैलास गायकवाड यांनी होळी साजरी करण्यामागील पौराणिक, शास्त्रीय, भौगोलिक कारणे सांगितली. होळी हा हिंदूचा सांस्कृतिक व धार्मिक सण आहे. शिशिर ऋतूंची समाप्तीनंतर येणाऱ्या वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी हा सण सर्वत्र साजरा केला जातो. आपल्यामधील दुर्गुण होळीत टाकून त्याचे रूपांतर सद्गुणामध्ये करूया. एकमेकांशी सद्भावनेने वागूया. जे जे वाईट होईल ते होळीमध्ये जळून जाईल. चांगल्या विचारांचा, चांगल्या सुभाषितांचा अवलंब करा. अपशब्दांची, शिव्यांची होळी करा. मानसिक ताणतणाव एकमेकाशी बोलून कमी करा. होळीमध्ये लाकडे जाळण्यासाठी चांगली हिरवीगार झाडे तोडू नका, असे आवाहन त्यांनी केले. होळीपासून रंगाचा उत्सव सा सुरू होतो. रंगोत्सव साजरा करताना रासायनिक रंगाचा वापर न करता स्वतः तयार केलेले पर्यावरणपूरक रंग वापरण्याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. बाबुराव जमाले, कुबेर खोत यांनी गायलेल्या तसेच ध्वनी नक्षावरील गाण्यावर सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी होळीला फेरी मारत नृत्याचा आनंद घेतला. वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी सर्वांना खोबरे व साखर वाटण्यात आले. होळीच्या या उत्सवामध्ये स्वयंसेवी शिक्षिका कोमल ढोबळे, अंगणवाडी सेविका उत्सला पाटील, सुनीता धायगुडे, मदतनीस सुवर्णा वाघमोडे, प्रणाली खरात व अंगणवाडीतील बालचमू सहभागी झाले होते.